नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी ही समोर आलेली आहे. सरकारने रातोरात पुन्हा एकदा आठ नवीन अटी या लाडक्या बहीण योजनेसाठी लागू केलेल्या आहे. अटी एवढ्या कठोर आहे की यामध्ये करोडो महिला या आता या योजनेतून अपात्र ठरणार आहे. यामध्ये तुमचंही देखील कदाचित नाव असू शकतं. नेमकी या आठ अटी कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सरकारने मोठा निर्णय घेतला आणि महिलांची ही झोपच उडवली, कारण की सरकारच्या तिजोरीवर हे कर्जाचं बोजा हा वाढतच चाललेला आहे. त्या कारणामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मग चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची छाननी ही आता सुरू झाली आहे. आता या योजनेत पुन्हा नवीन अटी लावण्यात येणार आहे. यामुळे राज्यातील अनेक महिला अपात्र ठरणार आहे. तर आता योजनेत कोणत्या नवीन अटी लावण्यात आलेल्या आहे आणि कोणत्या महिलांचे हप्ते बंद होणार आहे ते चला पाहू. पहिली अट म्हणजे नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज करणाऱ्या महिलांसाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांचे वय एकवीस पूर्ण असणे आवश्यक आहे. तर वेब पोर्टलवरून अर्ज करणाऱ्या महिलांसाठी हे वय तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण असणे अनिवार्य आहे. जर नसेल तर त्या महिला लाभार्थीमधून हे वगळल्या जाणार आहे आणि त्यांचा लाभ आता बंद करणार आहे. दुसरी अट म्हणजे वयाची पडताळणी करताना आधार कार्डवरील जन्मतारीख आणि इतर कागदपत्रावरील जन्मतारीख समान असणे गरजेचे आहे. यामध्ये कोणताही फरक आढळल्यास महिला आता अपात्र केल्या जाणार आहे. तिसरी अट म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल त्या महिलांना आता या योजनेतून वगळण्यात आले आहे आणि येणार आहे. चौथी अट म्हणजे एकाच शिधापत्रिकेवर म्हणजेच रेशन कार्डवर फक्त एक विवाहित किंवा एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेऊ शकते. जर एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला, उदाहरणार्थ सासू आणि सून किंवा दोन जावा या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यापैकी केवळ आता एकच महिला या योजनेचा लाभ घेणार आहे, बाकीच्या महिला ऑटोमॅटिक अपात्र केल्या जाणार आहे. पाचवी अट म्हणजे जर एकाच कुटुंबातील दोन बहिणींनी अर्ज केला असेल तर त्यापैकी एकीचा अर्ज हा रद्द केला जाणार आहे आणि एकच बहीण या योजनेसाठी आता पात्र राहणार आहे. सहावी अट म्हणजे योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर शिधापत्रिकेत म्हणजेच राशन कार्डमध्ये काही बदल केला असल्यास जुने शिधापत्रिका राशन कार्डच ग्राह्य धरले जाईल. सातवी अट म्हणजे योजनेच्या नियमानुसार परप्रांतीय महिलांना योजनेचा लाभ घेता येणार नाहीये आणि स्थलांतरित लाभार्थ्यांची तपासणी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांमार्फत ही केली जाईल, जेणेकरून कोणत्याही प्रकारची गैरवापर टाळता येईल. तर ह्या काही अटी सरकारने आता लाडकी बहीण योजनेमध्ये आणलेल्या आहे. मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी सरकारवरती आता नाराज झाल्या आहे. तुमची या बातमीविषयी, या निर्णयाविषयी नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.